देवा सोन्याचा तुरा रे ओले
ए, जरा पुढे या, पुढे या जरा, जरा यूट्यूबला टाकतो हा व्हिडिओ. ए ये पुढे बाबा.
ओले
हा ब- परत परत बोल.
ओले उरा रे उरा कार्य उरा आणि चव्हाण देवाचा सोन्याचा तुरा रे होले.
हो रे. आमच्या कोकणात कोकड होळी, कोकड होळी हा एक प्रकार आहे. म्हणजे मुख्य होळीच्या आधी किती रे होळ्या असतात ह्या? नऊ होळ्या असतात. हे वाडीवाडीतून होतात. आमच्या लहानपणी ही होळी, अक्षय, आमच्या लहानपणी पाच पन्नास पोरं असायची इथे होळी करायला. आम्ही आट्यापाट्याचे खेळ वगैरे खेळायचो. आज आम्ही किती जण आहे? सहा जण फक्त आहेत इथे. हे जी मुलं घटलेत, मुलं घटलेत त्यांचं हे परिणाम आहे. मुख्य होळी आता प- ह्याच्यापासून होईल ना, पौर्णिमेच्या आदल्या दिवशीपासून
पौर्णिमेपासून.
मोठी होळी आपली, मोठी होळी.
होईल मोठी होळी, जे पूर्ण गावाची होळी असते ती. मुलं कमीच झाले, त्याला इलाज नाही. आज आम्ही पाच सहा जण जमून ही होळी केलेली आहे. ह्या परंपरा जपल्या पाहिजेत, टिकवल्या पाहिजेत. आता ही गावची मुलं ते करतायत, त्यासाठी म म्हणजे मला आनंद वाटतो, त्यांचा अभिमान वाटतो. उद्या स्व उद्या स्व आमची एक ही कोकड होळी होईल.
अं, हो, उद्या उद्या दोन होतील
दोन होतील.
उद्या दोन होळी असतील. हे शिवरी आणि बुधवारी आंब्याची होळी असेल.
आणि बुधवारी आंब्याची होळी.
हे शि शिवरीचं छोटंसं रोपटं असतं किंवा त्याची फांदी असते. अशा प्रकारे ही होळी आम्ही केलेली आहे. आमच्या लहानपणी हे संध्याकाळी शाळेतून आलो पाच वाजल्यापासून हे चालूच व्हायचं. आज आम्ही हे द- रात्री दहा वाजता करतो ही होळी, कारण माणसंच नाहीत. तर असा हे प्रकार आहे.
आणि परंपरा आपली चालू आहे.
परंपरा आम्ही च- चालू ठेवतो. मी आज कित्येक वर्षानंतर ह्या होळीला आलो आहे. त्या गावच्या आठवणी जाग्या झाल्या. माझा एक भाऊ इथे राज राजू आहे, हा अक्षय आहे आमचा, अक्षय आहे, अक्षय, हा जयेश आहे आंबरे.
इकडे जयेश आहे, हे समीर आहे,
हे ये पुढे. हा समीर आहे, समीर हे पाहुणे आहे.
हे समीर पाहुणे आहे तिथले, हे आमचे वा-
हा रा.
खाली कर होळी.
बघूया अक्षय.
अक्षी डेअरिंग बघूया आता.
पाहूया अक्षय शेठ काय करतायत.
हा कोपऱ्यात ना धर.
अशा प्रकारे होळी
हे घे घे, ह्याच्यानं वाकव धर. हे घे. हा फिरव.
घेतलेली आहे.
सात मारा.
ह्याला दे ना बारक्याला.
मारेल नको. घरात नाही.
हं.
काहीतरी म हे बोला.
होळी सगळी बाहेरच आली.
फिरव फिरव.
अक्षय होळी फिरवतोय.
लांब ना फिरव, लांब ना फिरव. गरम आहे. अरे गम आहे काय? ए कोपत, फिरव फिरव.
ती वेळा.
गरम आहे.
हा मग याचा तर.
वरण लावला होता.
पटापट फिर ना.
नाही सुटले.
अरे एक हे घेऊन फिर ना, एक एक घेऊन फिर ना, तू सगळ्या घेऊन कशाला फिरतोय?
अरे एक घे आणि फिरव ना. सगळे कशाला हवेत तुला आणि याला.
एकच घे.
एक घे आणि फिरव की.
अक्षय, हा फिर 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 फिर, आता सोडू नकोस.
फिर पटापट.
चार, हा चल, चार पाच.
हा, पाच पाचच मारायचे असतात ना?
हा पाच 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 पाच, बस बस.
पाच किंवा सात.
पाच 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 पाच.
बस झालं, चल. पाच झाले.